हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त असतात. चला, आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराची प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली सगळं सकाळचं स्वयंपाक, नाश्ता सगळं आवरलेलं आहे. श्रीषासुद्धा स्कूलला गेलेले आहेत, आपले साहेबसुद्धा आपल्याला ऑफिसला गेलेले आहेत. मग आपला एक विषय पेंडिंग पडलेला होता, कारण परत हळदी कुंकू आली, त्यामध्ये रोज एका ठिकाणी जाणं आपल्याला भाग होतं, जाणं तितकंच गरजेचं होतं. सो त्यामुळे तेही ब्लॉग्स किंवा आपण हळदी कुंकू ठेवली. सो ह्या गडबडीमध्ये आपली 15 दिवसाची तयारी पटकन राहून गेली. खारे शेंगदाणे आपण कसं भाजून घेतलेलं आहे आणि सेकंड आपल्याला खोबऱ्याचं किस, खरंच तुम्हाला सांगते 15 दिवस आरामात पुरतो आपल्याला, जेवढ्या पद्धतीने आपण करून घेतलेलं आहे ते. आणि शेंगदाणे कसे भाजायचे आहेत, त्याला काही कीड लागणार नाही आहे, काही खराब होणार नाही, हे नक्की मी आपला तो लिंक ना की आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, सो ते नक्की चेक करा. आता आपल्याला बनवायचं आहे की मी इथं अर्धा कप धणे घेतलेला आहे आणि अर्धा कप इथं मी जिरं घेतलेलं आहे. तर ॲक्च्युली काय होतं की घरी बनवलेले जिरे धणे फूड पावडर आणि बाहेर विकत आणलेलो असतो आपण ते, त्यामध्ये खरंच खूप फरक असतो. पैसेही एक्स्ट्रा खर्च होतात, बट आपण घरी जर बनवलं ना तर आपली भाजी म्हणा किंवा काही बनवा तुम्ही, ती एक टेस्ट एक हाय लेवलला होऊन जाते. म्हणून मी म्हणत असते की जेव्हा कधी तुम्हाला वेळ असेल ना त्यावेळेला जरी हे पावडर तुम्ही घरी तयार करून ठेवला ना तरी खूप आहे. हे खूप दिवस जाईल, एक अर्धा अर्धा किलोचं जरी तुम्ही घेऊन केला तरी पण तुम्हाला मी सांगते काहीही होणार नाही आहे. फक्त आपल्याला 15 दिवसाची तयारी करायची आहे, त्यामुळे मी हे पावडर तयार करत आहे. घरच्या घरी बनवायचं आहे आणि ह्यामध्ये मेन 3 इन्ग्रेडियंट्स असे आहेत सिक्रेट की त्याच्यामुळे आपली टेस्ट आणि कलर खूप छान राहतो. त्यामुळे पटकन बघू, आपल्याला वेळ नको जायला आणि हे पावडर बनवताना खरंच अजिबात वेळ लागणार नाही आहे. त्यामुळे पटकन बघू, आपला स्वयंपाकाचा वेळ सुद्धा वाचेल, त्याची पूर्वतयारी काय काय असते, त्यामुळे तुमचा खरंच खूप वेळ वाचतो, पैसा वाचतो, सगळ्या गोष्टी होऊन जातात आणि करायला काही जास्त वेळ लागणार नाहीये. इतकं तर आपण बाहेर विकत जाऊन घेऊन येतो, त्याच्यापेक्षा हे लवकर आपल्या घरी सुद्धा तयार होतो. त्यामुळे पटकन वेळ न घालवता आपण लगेच आपल्या रेसिपीकडे बघू.
विचार केला की आज डिरेक्टली आपण कॅमेऱ्याला फेस करून की आपण बोलायचं. प्रयत्न खरंच खूप चांगला आहे, बट ॲक्च्युली काय झालं की आमच्या बिल्डिंगच्या साईडला की थोडंसं एक छोटासा ओढा आहे, त्यामुळे त्यातला पाण्याचा आवाज येत होता. बट it's okay, चला नेक्स्ट टाईम आपण काहीतरी आवाज येणार नाही म्हणून सगळे डोअर्स म्हणा किंवा सगळे खिडकी वगैरे आपण बंद करू.
तर ॲक्च्युली पहिल्यांदा आपल्याला कणी पॅन गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यावरच मग त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत. पॅन गरम होऊ द्या, एक लो फ्लेमवरतीच ठेवा, हाय फ्लेमवरती ठेवू नका. It's request करून लो फ्लेमवरतीच आपल्याला जिरे भाजून घ्यायचं आहेत. आणि भाजताना असं भाजायचं आहे की ते खूप करपेल अशा पद्धतीने भाजायचं नाही आहे, कारण खूप करपलं तर त्याचं परत पावडर तयार केलं की त्याची टेस्ट वेगळी होऊन जाते. त्यामुळे आपल्याला जास्त करपवायचं नाही आहे, त्यामुळं लो फ्लेममध्येच तुम्ही गॅस ठेवा. आणि नंतर एकसारखं तुम्ही हलवून घ्या, कारण तुम्ही मध्ये जरी थांबला तर खाली करपण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचं की लो फ्लेमवरतीच आपल्याला ते छान भाजून घ्यायचं आहे. आणि भाजल्यानंतर ना की तुम्हाला त्याचे आवाजसुद्धा येतात छोटे छोटे, तुम्ही ऑब्झर्व केला तर तुम्हाला समजून जाईल. आणि नंतर ना की थोडेसे खाऊनसुद्धा बघा तुम्ही जिरे, कारण जिरे खाल्ल्यानंतर ना की पटकन दातामध्ये आपल्याला कळून जातं की बाबा हां खरंच आपल्याला जिरे भाजलेले आहेत म्हणून. आता ही आमच्या पहिल्यापासून पूर्वीची पद्धत तसं बघायला गेलं तरी की हाताने वगैरे भाजायचं किंवा हात लावून जरी आपल्याला लगेच समजतं, त्यामुळे मी मोस्टली जरा अशा पद्धतीनं होत असतात तर ठीक आहे, कारण आपल्याला लगेच समजून जातं. ज्यावेळेला गोष्टी आपण हातानं करत असतो त्यावेळेला खूप गरम काही झालेलं नव्हतं, त्यामुळे तुम्ही ट्राय नका करू याचं, कारण खूप जरी गरम झालं असेल तर तुमचा हात पोळण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही भाजून घ्या की बाबा ते करपणार नाही आहेत. आणि सेकंड थिंग असं आहे की खूप कच्चंही म्हणजे भाजले जाणार नाही आहे, त्यामुळे एक थोडं 1-2 मिनटानंतर तुम्ही ते गॅस बंद करून ठेवू शकता. आणि तुम्हाला हातानं जरी चेक केलं ना तर त्याचे 2 ना तुकडेसुद्धा होतात. आणि तुम्ही खाऊन बघा, ॲक्च्युली ते बघण्यापेक्षा ना की तुम्ही खाऊन बघा, तुम्हाला लगेच पटकन समजतं, थोडंसं कुरकुरीतपणा होतो आणि खाल्ल्यावरती समजेल की बाबा ते भाजलं गेलं आहे वगैरे. चला तर ॲक्च्युली हे थोडंसं आपण आता गॅस बंद करू आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि थंड झाल्यावरच आपल्याला ना की ह्याचं पावडर तयार करायचं आहे. आणि पावडर तयार करताना मेन 3 इन्ग्रेडियंट्स काय आहेत हे मी नक्की तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आपली पावडर ॲज it is राहून जाते आणि परत कलरसुद्धा आपला चेंज होणार नाही आहे. सो चला बंद करू आता. आणि आपल्याला धणेही आपल्याला लगेच परतायला घेऊ, तेही आपण छान भाजून घेऊ. आणि नका यार पैसे घालू, एवढं इझी आहे ना आपण ना की खरंच लगेच रेडीमेड आपल्याला मिळतं म्हणून जातो, पण घरी बनवलेल्या मसालेचं जे काही टेस्ट आहे ना ते एक अप्रतिम लेवलला निघून जातं आणि भाजीसुद्धा खरंच खूप छान होऊन जाते. त्यामुळे ना की तुम्ही जेवढं होईल ना तेवढं तुम्ही हे सिम्पल आहेत, आपल्याला हे सांबार मसाला म्हणा किंवा पावभाजी मसाला म्हणा, ह्याला खूप काही जिन्नस वगैरे लागतात, बट हे सिम्पल आहे, हे आपण घरी बनवू शकतो. आणि ताक, अरे बापरे तुम्हाला सांगू ना, खरंच सांगते, ताक आता आम्ही खूप पित असतो, त्यामुळे मसाले ताकामध्ये जरी हे जिरं पावडर टाकला ना वाव, आणि थोडंसं आपल्याला ना की चाट मसाला टाका त्यामध्ये, त्यामुळे खरंच तुमचा मसाला ताक जे ताक पिणार नाहीत ना ते सुद्धा प्यायला सुरू करतील. चला पॅन गरम होतं, पॅन गरम असतानाच मी काय केलेलं आहे त्यामध्ये मी अर्धा वाटी आपलं इथं धने पावडरसुद्धा टाकलेलं आहे, तेही आपल्याला छान भाजून घेऊ. आता ऑलरेडी पॅन गरम असल्यामुळे मी जास्त काही ह्याला मेहनत घेतलेली नाही आहे धने भाजत असताना. जास्त जर असेल तर तुम्हाला वेळ लागेल, कारण तेवढं टाईमही द्यावं लागेल आपल्याला. आता हे काय अर्ध अर्ध वाटी आहे, त्यामुळे एवढं काही वेळ जाणार नाही आहे. त्यामुळे छान हेही परतून घ्या. परतल्यावर तुम्हाला ना की एक छोटा आवाज येत असतो, त्या आवाजामध्ये तुम्हाला कळून जाईल की अरे हां, भाजलं गेलेलं आहे म्हणून. आणि हे कमी आहे त्यामुळे आपल्याला 1-2 मिनटामध्ये ह्या गोष्टी होऊन जातात, जास्त वेळ लागणार नाही आहे. आणि हे जरासं असं वाफ यायला लागलं ना तर की असं वाटतं की करपेल की काय अशी भीती वाटत असते. बट लगेच गॅस बंद करून घ्या, भाजलं गेलेलं हे आपल्याला समजून जातं. चला तर मग अशा दोन्ही पद्धतीने हे मी थंड करायला ठेवून दिलेलं आहे. आणि नंतर ना आपण आता काय करू की मिक्सरला बारीक करून घेऊ आणि मेन इन्ग्रेडियंट्स काय आहे ह्यामध्ये टाकायचं तेही आपण जाणून घेऊ. थंड झाल्यावरती ना की आपण मिक्सरच्या जारमध्ये जेवढं आपण जिरे भाजून घेतलेलं आहे ना तेवढं त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला जे मेन 3 इन्ग्रेडियंट्स आहेत तर तेही ॲड करायचं आहे. तुम्हाला खरंच सांगते, कलर खरंच खूप छान येते, त्यामुळे नक्की एकदा करून बघा. आणि आठवडाभर का तुम्हाला 15 दिवस जाण्याची सुद्धा शक्यता आहे ही, बट तुम्ही किती वापरता ह्याच्यावर सुद्धा आहे. तर पहिला आहे हिंग आणि नंतर आहे मीठ आणि थर्ड इन्ग्रेडियंट्स आहे हळद. ह्या तिन्ही गोष्टी ना की तुम्ही जिरे किती आहेत त्या पद्धतीने तुम्ही घ्या. इथं मी खूप कमी प्रमाणामध्ये घातलेलं आहे, हे तुम्ही बघितलं आहे, परफेक्ट मेजरमेंट आहे. नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, फाईन पावडर तयार करून घ्या, त्यामुळे चाळण्याची शक्यता नसेल तरी चालेल आणि जरी तुम्हाला मोठं वाटलं तर तुम्ही ही चाळू शकता. तर अशा पद्धतीने मी ते जिरे पावडर तरी तयार करून घेतलेलं आहे. नंतर ना धणे पावडरमध्येही सेम तसेच इन्ग्रेडियंट्स आपल्याला टाकायचं आहे. थोडंसं हिंग टाका, नंतर ना त्यामध्ये मीठ टाका आणि नंतर ना थोडंसं हळद टाकून घ्या. तर अशा पद्धतीनं मी हे बारीक तरी करून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला माहिती असेल की हळदी कुंकूला मी एक्स्ट्रासुद्धा काचेच्या बरणी मी घेऊन आलेले होते आणि ते छान ऊन होतं बाहेर, सो त्यामुळे एवढे छान बरण्या सगळ्या सुकलेल्या आहेत ना, तर परत पुसून घेण्याची पण काहीच आवश्यकता नाही आहे असं दिसून येते. कारण खरंच खूप छान सुकलेले होते ते. उन्हामध्ये खरंच एकदा ठेवा, त्यामुळे लवकर पटकन हे आपले छान असं सुकूनही जातं. चला तर ॲक्च्युली नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण सगळे मसाले कुठले कुठले आपण ह्यामध्ये ठेवायचे आहेत ना, तर ते आपण बघू. आज आपण धणे आणि जिरे पावडर केलं आहे तेवढंच आपण ठेवून देऊ त्यात. आणि नेक्स्ट पार्टमध्ये आपण हे सगळे मसाला कसा आपण ऑर्गनाईज करायचा ना, तर हे नक्की बघू आपण. तोपर्यंत स्टे कंटिन्यू, नेक्स्ट blog नक्की बघा, अजिबात विसरू नका. आणि धणे आणि जिरे पावडर आपण घरी मस्त असं कमी वेळेमध्ये बनवलेलं आहे, सो तेही आपण एका जारमध्ये काढून घेऊ आणि परत त्याला आपण लेबल करू, म्हणजे तुम्हाला समजूनही जाईल. आणि वास, स्मेल, अरे बापरे, खरंच खूप छानसुद्धा येतो. भाज्यांना तर येतोच येतो, बट त्याचंही खरंच खूप छान येते. आता मी ना ॲक्च्युली काय करणार आहे की मी खूप लवकरच जेवत असते, त्यामुळे मी ऑलरेडी जेवलेली होती. त्यामुळे आता मी ॲक्च्युली जिऱ्याचा वास येताना असं वाटलं की नाही, आता आपण थोडंसं ताकात घालून पिऊ. त्यामुळे मी ना की थोडंसं ताकात जिरे पावडर आणि धने पावडर आणि थोडंसं चाट मसाला टाकून प्या. आता उन्हाळ्यात खरंच खूप गरजेचं आहे सगळ्यांना, त्यामुळे उन्हाळ्यात थोडंसं तुम्ही तसं रोज जरी पिलात तरी हरकत नाही आहे. त्यामुळे नक्की एकदा घरी बनवून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की तुम्ही तेही मला कमेंट करून सांगा. आणि अजून काय असं काही नवीन असं घरी बनवलेलं मसाला वगैरे जर हवे असेल तर तेही मला कमेंट करून सांगा, त्याची पण आपण recipe नक्की बघू. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपल्याला की सगळे मसाले, जे खडे मसाले असतील किंवा ॲक्च्युली आता जे काही आपण ऑलरेडी विकत आणलेलं पावभाजी, छोले, हे सगळे मसाले आपण बाहेरच ठेवणार आहे. फ्रीजमध्ये शक्यतो मी ठेवत नाही आणि आपण ठेवायचंही नाही आहे. सो त्यासाठी बघूच आता लेबलही करू. ऑलरेडी हे मी ऑनलाईन मागवलेलं होतं, सो चला तर पटकन लेबलही करू त्याच्यावरती, त्यामुळे आपल्याला इझीही जाईल शोधण्यासाठी वगैरे आणि काहीच आपल्याला असं छान ऑर्गनाईज झाल्यासारखंही आपलं किचन छान दिसून येईल. सो चला मग, कसा वाटला व्हिडिओ तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि काही चुकलं असेल तर क्षमस्व. And lots of love from नाईकांची सोनाली. And next blog नक्की बघा, पूर्ण आपलं ऑर्गनायझेशन मी तुम्हाला मसाला आपलं कसं ऑर्गनाईज करायचं आहे हे मी तुम्हाला दाखवेन आणि कुठं ठेवायचं आहे हेही तुम्हाला दाखवेन. मी ॲक्च्युली टॉप बॉटमलावरतीच, मी टॉपवरतीच ह्या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, तर का तेही मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेनच. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर.